नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, तज्ज्ञांचे काय मत आहे, कापसाचे भाव कुठपर्यंत राहू शकतात, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. रोज तीस हजार क्विंटल कापसाची बाजारात आवक होत आहे. देशातील बाजारात सध्या रोज तीस ते बत्तीस हजार क्विंटल कापसाची आवक होत आहे. ही आवक मागील हंगामाच्या तुलनेत कमी आहे. देशातील बाजारामध्ये सध्या रोज तीस ते बत्तीस हजार क्विंटलची कापसाची आवक होत आहे. ही आवक मागील हंगामाच्या तुलनेत कमी आहे. आवक कमी असल्याने दरात सुधारणा दिसलं दिसून येत असून जाणकारांचे मत आहे. मागील वर्षी देशात ऑक्टोबरच्या सुरुवातीलाच रोज सहा ते सात हजार गाठींची आवक होत होती. यंदा मात्र ही आवक कमी आहे, कारण यंदा कापूस लागवड उत्तरेकडे घटली आहे. सध्या उत्तरेकडील कापसाची आवक आहे कापसाची आवक आहे. राज्यासह गुजरात, मध्य मध्य प्रदेश अलीकडेच कापूस वेचणी सुरू झाली आहे. यामुळे कापूस आवक कमी आहे. आवक कमी असल्याने दरात फारशी घट दिसत नसल्याने चित्र आहे. पुढील सात ते आठ दिवसात पन्नास ते पंचावन्न हजार क्विंटल कापसाची आवक होईल, तर नोव्हेंबरमध्ये आवकेत बऱ्यापैकी वाढ होईल असे शेतकऱ्या असे शेतकऱ्यांकडे कापूस साठा अल्प आहे. राज्यात खानदेशासह अन्य भागातही अद्याप कापसाची आवक कमी असल्याने कापसाची खेडा खरेदी सुरू झालेली नाही. कापसाचे दर राज्यात किंवा देशात वेगवेगळे आहेत. खानदेशात सध्या दर्जेदार कापसाला प्रति क्विंटल आठ हजार शंभर रुपये दर आहे, तर नव्या कापसाची खरेदी सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल या दरात केली जात आहे. शेतकऱ्यांकडील साठा कमीच आहे. सध्या देशात कापसाची आवक रखडत सुरू आहे. अर्थात श शेतकऱ्यांकडे कापूस अद्याप साठविण्यास सुरुवात झालेली नाही. यंदा कोरडवाहू कापसाचे उत्पादन एकरी ऐंशी ते ऐंशी किलो ते एक क्विंटल एवढेच होऊ शकते. तसेच अतिपावसात महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेश कापसाची हानी झाली आहे. तेलंगणात उत्पादनात मोठी घट होऊन होऊ शकते असे संकेत आहे. देशात एकूण एक तीनशे दहा लाख गाठींचे उत्पादनही शक्य नाही असे सांगितले जात आहे. यामुळे शेतकऱ्यांकडील अधिकचा साठा, आवकेने द दरावरील प दबाव हा मुद्दा यंदाही बाजारास बाजारात सं संबंधी फारसा चर्चेत राहणार नाही असे जाणकारांचे मत आहे. तर अशाच प्रकारची माहिती होती मित्रांनो. याचाच फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. बाजारात कापसाची आवक ही घटत आहे. यंदा कापसाचे उत्पादनही मोठ्या प्रमाणात घटले आहे, तर याचाच फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. अशाच प्रकारची माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.